जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेचा चौथा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यावर पाचव्या हप्त्याचं सुद्धा वितरण हे केलं जाणार आहे का? दोन हप्ते हे एकत्र जमा केले जाणार आहे का? यामध्ये शेतकरी किती पात्र असणार आहे, शेतकऱ्यासाठी लागणारा निधी किती आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कोणत्या तारखेला हे पैसे जमा करण्यात येणार आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपल्या चॅनलचे सभासद मिळवलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट, नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आतापर्यंत PM किसानचे 17 हप्ते हे जमा करण्यात आले होते. म्हणजेच PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत 17 हप्ते हे जमा करण्यात आलेले. यामध्ये मोठा बदल सुद्धा करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता 2000 रुपयाच्या हप्त्याऐवजी आता 3000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजेच वर्षाला 9000 रुपये PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केले जाणार आहे. आता मित्रांनो, त्याच पार्श्वभूमीवरती नमो योजनेचा हप्त्याचा सुद्धा मोठा बदल करण्यात येणार आहे. यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर 3000 रुपये हे हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. म्हणजेच चौथ्या हप्त्याचं हे वितरण करण्यात येणार आहे. आता या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास 9.5 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले, तर 18.5 कोटीचा निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हे शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अनुदान वाटप केलं जाणार आहे. त्यापूर्वी आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान जमा होण्यापूर्वी शेतकऱ्यांना मात्र KYC करावे लागणार आहे, आपलं स्टेटस चेक करून घ्यावं लागणार आहे. स्टेटस आणि KYC जर आपली ओके असेल तर आपल्या खात्यावर चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, पाचव्या हप्त्याची सुद्धा लवकरच वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसानचे 17 हप्ते जमा करण्यात आले आणि नमो योजनेचे 3 हप्ते हे जमा करण्यात आलेले. आता मित्रांनो, चौथ्या हप्त्याचं वितरण सुद्धा 19 तारखेला हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. शेतकऱ्यांना लागणारा निधी जो आहे तो 18.5 कोटीचा निधी हा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि 9.5 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले आहे. याचं वितरण 19 तारखेला याच महिन्यात हे जमा केले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट मिळतील. जय शिवराय मित्रांनो.